गेल्या दीड दोन वर्षापासून सकल मातंग समाजाच्या माध्यमातून आम्ही सर्व मंडळी एकत्र आलेलो आहोत. महाराष्ट्रामधल्या निळ्या संघटनेचे प्रमुख नेते मंडळी, सर्व राजकीय पक्षाचे सर्व नेते मंडळी, आजी माजी मंत्री, आजी माजी आमदार, सर्व नगरसेवक, आपले सर्व पक्ष संघटना बाजूला ठेवून केवळ मातंग म्हणून, समाज म्हणून आम्ही या ठिकाणी एकत्र येऊन गेल्या दीड वर्षापासून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तालुक्यावाईज, जिल्ह्यावाईज, वस्त्यावाईज आम्ही मिटिंगा घेऊन वीस तारखेला आमचा महामोर्चा ह्या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे, सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं की अ ब क प्रमाणे वर्गीकरण झालं पाहिजे आणि त्या राज्यांनी ते त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही राज्य सरकारला विनंती करण्यासाठी राज्य सरकारने लवकरात लवकर सुप्रीम कोर्टात दिलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करावी आणि जात गणना जी सुप्रीम कोर्टाने आपलं केंद्र सरकार निर्णय घेतलेला आहे, जात गणना पण ह्या देशामध्ये होणार आहे, तर जात गणनाचं पण आपण लवकर निर्णय घेऊन या ठिकाणी आम्हाला अ ब क प्रमाणे आमचं आरक्षण मिळावं ही आमची मागणी आहे. आमचा हा मोर्चा कोणत्या जाती किंवा धर्माच्या विरुद्ध नसून आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही हा करतोय, कारण की गेल्या अनेक वर्षापासून मातंग समाज हा विकासापासून वंचित आहे. शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, संपूर्ण ह्या ठिकाणी औद्योगिक असेल, आर्थिक असेल, सर्व क्षेत्रामध्ये मातंग समाजाची पिछेहाट झालेली आहे. नुसत्या योजना जाहीर होतात परंतु मातंग समाजामध्ये पोचत नाहीये आणि सुदैवाने आता सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलाय, त्या निर्णयाची अंमलबजावणी राज्य सरकारने करावी ही आमची मागणी आहे. त्यासाठी आमचा हा महामोर्चा आहे.
कुठल्या ठिकाणी आणि किती वाजता?
आझाद मैदानावरती वीस तारखेला सकाळी अकरा वाजता सर्व लोक जमतील. महाराष्ट्राच्या लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी लोक येणार आहेत. त्या त्याची तयारी आम्ही आमच्या महाराष्ट्रामधल्या सर्व सामान्य कार्यकर्त्यापासून नेत्यापर्यंत सर्व लोकप्रतिनिधी आणि सर्व संघटनेच्या प्रमुखांनी केलेली आहे. त्यासाठी हा मोर्चा एक ऐतिहासिक मोर्चा म्हणून या महाराष्ट्रामध्ये होणार आहे.